मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल वसंतराव कापसे आणि माझ्यासोबत आहे सचिन अशोकरावजी रेंगे, राहणार हुसनापूर, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि आज सचिन भाऊच्या शेतामध्ये मंडळी भेट देण्याचा योग आला आणि खरोखर या वर्षीच्या एवढ्या कंटिन्यू पावसाच्या वातावरणात सुद्धा त्यांनी योग्य व्यवस्थापनामुळे आणि योग्य वेळेचं नियोजन केल्यामुळे अतिशय सुंदर अशी कपाशी त्यांच्या शेतामध्ये बहरली आहे. जे की चित्र हे बघा आपल्याला आता दिसत आहे. जिकडे पहा तिकडे हिरवं कंच कपाशी आहे, फांद्या सुद्धा अशा भरपूर लागलेल्या आहे, बोंड सुद्धा असे सरंगानी लागलेले आहे. दादा इथे दाखवू शकतो आपण, हे बघा बुडापासून एकदम बुडापासून याला हे बघा एकदम बुडापासून असे बोंड सरंगच्या सरंग लागलेले आहे. हे पाहू शकता आपण, इकडे पण बोंडे आहे. त्याच्यानंतर ह्या वाडफांदीला बघा इकडे पण असे बोंड दिसत आहे. नंतर इकडे ह्या ज्या फळफांद्या आहे त्या फळफांदीला सुद्धा बोंड इकडे आहे. हे संपूर्ण झाडाला बोंड आहे. त्याच्यानंतर हे दुसरं झाड पाहू आपण, ह्या सुद्धा झाडाला भरपूर असे बोंड लागले आहे. जो की यावर्षी भरपूर पाऊस आहे आणि एवढ्या मोठ्या पावसात सुद्धा खूप सुंदर असं नियोजन त्यांनी केलेलं आहे. बघा आता ते एक झाड झालं, हे दुसरं झाड, हे याच्या जवळचं हे दुसरं झाड आपण पाहू शकता. हे पुन्हा दादा तिसरं झाड हे इकडे दाखवू शकता. हे बघा याला एकदम बुडापासून माल इकडे लागलेला आहे. पुन्हा पुन्हा इकडे येऊ शकते दादा तू इकडे. हे बघा याला म्हणजे कोणतंही जरी झाड बघितलं तरी त्या झाडाला पन्नास साठ कमीत कमी पन्नास साठ पासून तर सत्तर ऐंशी पर्यंत बोंड इथं लागलेले आहे. सरासरी बोंड आपण चाळीस पन्नास तरी पकडतो म्हटलं, हे बघा साठ सत्तर ऐंशी पर्यंत बोंड लागलेले आहे. आणि त्याच्यानंतर मंडळी याला कच्चा माल सुद्धा खूप आहे. आणि हे बघा याची वाढ आता यांनी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर पहिल्यांदा झालं आणि हे दुसरं पुन्हा इथं झालेलं आहे. तर जाणून घेऊ आपण इतकं जे सुंदर असं चित्र हुसनापूर कळंब तालुक्यामध्ये इथे आपण बघत आहात. हे सुंदर असं चित्र जे दिसत आहे, दादा असं दाखव, थोडं हात वरत करून थोडं पूर्ण असा प्लॉट दाखवण्याचा प्रयत्न कर. तर हे जे सुंदर असं पूर्ण चित्र दिसत आहे, हिरवकंच अशी त्यांची कपाशी आहे, सुंदर असं नियोजन आहे. तर जाणून घेऊ आपण या नियोजनाचं जे गमक आहे ते आपण सचिन भाऊकडून. सचिन भाऊ या इकडे जरा. सचिन भाऊ, ही जे कपाशीची तुम्ही लागवड केलेली आहे, भरपूर असे याला बोंड दिसत आहे, हे थोडी लवकर लागवड केली आहे असं मला वाटतं. किती तारखेची लावण आहे?
ही आहे आठ जूनची.
आठ जूनची. म्हणजे पाणी देऊन लावलं का वरच्या पाण्यावर?
नाही, पाणी देऊन लावलं.
पाणी देऊन आठ जूनला मंडळी लागवड केली आहे. म्हणतात ना की first come first first service अशासारखं ते सुरुवातीला त्यांनी लावण केली. आणि इतक्या मोठ्या यावर्षी जे वातावरण इतकं खराब आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊस आणि त्याच्यानंतर पिकं बरेचसे वाढले आहे, मालं गळलेले आहे, परंतु यंग शेतकरी, हुशार शेतकरी त्यांनी बा नियोजन कसं केलं, त्यांच्या जमिनीला अनुकरून त्यांनी इथे अंतर ठेवलं आहे. भाऊ अंतर इथे किती आहे?
साडेचार.
साडेचार बाय एक फूट दीड फूट अंतरावर त्यांनी कपाशी लावली आहे.
पाच जूनला त्यांनी कपाशी लावली. त्याच्यामुळं काय झालं की ते सुरुवातीचं वातावरण त्यांना चांगलं भेटून गेलं, पटपट बोंड इकडं लागून गेलेले आहे. आणि त्याच्यानंतर अंतर झालं साडेचार बाय पावली. त्याच्यानंतर इथे खताचे डोस भाऊ किती झाले?
तीन झाले.
तीन खताचे डोस झाले. आणि खतामध्ये कोणते खतं आपण वापरले?
दहा सव्वीस युरिया.
युरिया. बरं. आणि हे जे वाण आपण बघत आहोत हे कोणतं वाण आहे?
हे श्रीरामाची सहाशे एकोणचाळीस.
अच्छा, श्रीरामा कंपनीची सहाशे एकोणचाळीस.
हो.
फार सुंदर असं वाण आहे. आपल्या कळंब तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हे लागवड केली जातात. हे कितवं वर्ष आहे भाऊ तुमचं ही व्हेरायटी लावण्याचं?
सात आठ वर्ष झाली.
सहा सात वर्ष झाले, सात आठ वर्ष झाले का?
हो हो.
अच्छा. मंडळी बघा, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, हे जे तुकाराम महाराज सांगून गेलेले आहेत, खरोखर बियाणं जर चांगलं असेल तर त्याचं व्यवस्थापन सुद्धा आपण चांगलं करतो आणि त्याचा शेवट जो आहे उत्पादनाचा हा अतिशय गोड होतो. तर त्याचं त्यांना अनुभव आहे, सात आठ वर्षापासून ते लावत आहे आणि याही वर्षी त्यांनी लावलं. आणि बघा तुमच्या डोळ्यासमोरच हे चित्र आहे. भाऊ, याला आता तुमचे खताचे तीन डोस झाले, फवारणी किती झाल्या?
हो. हो, चार.
चार फवारणी झाल्या. आणि चार फवारणीमध्ये जर पाहतो म्हटलं तर आज पन्नास साठ पन्नास साठ सरासरी मंडळी पन्नास बोंड तर चाळीस पन्नास बोंड इथं रेडी आहेत. हे चित्र आपल्याला दिसत आहे. योग्य बियाण्याची निवड झाली, त्याच्यानंतर व्यवस्थापन व्यवस्थित झालं आणि आज इथे उत्पादन नाही म्हणतो म्हटलं तरी बारा तेरा क्विंटलचा माल तर आज एकरी तयार आहे. आणि वरचा जर हा शेंडा भरला, परमेश्वराच्या कृपेने इथून जर पाऊस थांबला तर सगळे बोंड चांगले फुटतील आणि वरचा माल कव्हर होतील, म्हणजे पंधरा सोळा क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन हे जाऊ शकते. एकूण शेती किती एकर बघता तुम्ही?
पंधरा सोळा एक.
सोळा एकर शेती बघतात भाऊ. आणि सोळा एकरपैकी हे एक एकर इकडे शेत आहे. आता जे थोड्या वेळाच्या अगोदर आपण पाहत होतो ते एक चार पाच एकरचं शेत आहे. आणि कपाशी किती एकर आहे कोणी तुमचे?
सात.
सात एकर. तर आता ही सुरुवातीची ही लावण आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या उशिरा लागवड केलेल्या आहे पंधरा जून नंतर चांगलं आहे या ना.
हो. बाकीच्या पंधराच्या नंतर आहे. हं.
तर मंडळी बघा, कोणतंही जरी झाड बघतो म्हटलं तरी नयनरम्य चित्र इथं आपल्याला दिसत आहे. खरोखर त्यांचं व्यवस्थापन चांगलं आहे आणि सोबत हे जमीन पण वाळांसार आहे. आणि या जमिनीला या जमिनीला कापूसच पाहिजे.
हो.
हे बघा मंडळी, आतमध्ये इकडे इकडे आतमधल्या झाडाला सुद्धा भरपूर असे बोंड लागले. आता याच्यात मंडळी बघा, शिकण्यासारखं आपल्याला हे आहे की याचं अंतर बघा, जवळजवळ दीड दोन फुटाचं अंतर आहे.
हो.
म्हणजे प्रत्येक झाड हे दीड दोन फूट अंतरावर लावल्यामुळं या झाडाला हवा इकडे या झाडाला हवा सूर्यप्रकाश भरपूर मिळाला, त्याच्यामुळे असा बोंडाचा अक्षरशः सडा इथं आपल्याला दिसत आहे. खूप बरं वाटलं भाऊ तुमची कपाशीची शेती बघून. आणि असं काही खूप मोठं नियोजन, खूप मोठा खर्च, खूप मोठं मॅनेजमेंट नाही आहे. फक्त त्यांनी वातावरणाला अनुकूलून आणि जमीन तर चांगली आहे. त्याच्यानंतर भाऊ इथे बघा शेंडा खुडलेला होता, तर इथे पुन्हा फुटवे चांगले आले. याचा सुद्धा मला असं वाटतं की तुम्ही हा शेंडा खुडला असा तर वरच्यावर बोंड पकडतील. प्लांट ग्रोथ रेग्युलेटर त्यांनी आता इथं फवारलेलंच आहे. आता आपण बघू शकता की प्रत्येक जरी झाड, कोणतंही जरी झाड पाहतो म्हटलं तरी या झाडाला भरपूर असे बोंड. दादा हे दाखवा बरोबर. हे बघा म्हणजे बघा, या कपाशीला अक्षरशः बोंडाचा सडा आहे, सडा. आज हुसनापूर या गावामध्ये जर पाहतो म्हटलं तर नंबर वनचा प्लॉट सचिन भाऊ रेंगेचा आहे. अभिनंदन सचिन भाऊ, तुमच्या मेहनतीला हा तुमच्या मेहनतीला यश मिळालेलं आहे.
धन्यवाद धन्यवाद.
खरोखर मंडळी वेळेवर आणि काटेकोर जर नियोजन केलं तर खरोखर शेती जी आहे आपली मायमाऊली हे कमी करत नाही, भरभरून देते. फक्त आपल्याला घेता आलं पाहिजे, वेळेवर त्याचं नियोजन करता आलं पाहिजे.
हं.
काय सांगाल भाऊ तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगाल?
का सांगा,
नाही नाही तुम्हाला म्हणजे या एकंदरीत कपाशीबद्दल काय सांगाल तुम्ही, म्हणजे काय काय असं महत्त्वाच्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या की जेणेकरून आपलं उत्पादन हमखास आपण घेऊ शकतो?
ही व्हेरायटी चांगली आहे.
हां
हं, सात आठ वर्षापासून लावत आहे आपण.
हां
दुसरी कोणतीही लावली तरी चार पाकिटीचे लावतो.
अच्छा <laughs> बरोबर.
हो, सात आठ वर्षापासून म्हणजे अनुभव आहे या व्हेरायटीचा आपल्याला,
म्हणजे अच्छा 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 अच्छा
म्हणून आपण हिला सोडत नाही.
हो हो हो. आणि मंडळी इथं जे त्यांनी साडेचार फुटाचं एक साईडचं अंतर आहे आणि दुसरं दीड ते दोन फुटाचं अंतर आहे. त्याच्यामुळं कसं आहे की झाडाची संख्या थोडी कमी झाली, पण तो हवा सूर्यप्रकाश मिळाली.
हो. हं.
इथून हा व्हिडिओ काढण्यामागचा माझा जो उद्देश आहे तो म्हणजे बऱ्याच शेतामध्ये आपण पाहतो की तीन बाय एक फूट, अडीच बाय एक फूट असे जवळजवळ दादा कपाशीची लागवड केल्या जाते.
हं. तुम्ही जे प्रत्येक कार्यक्रमात सांगता का उत्तर दक्षिण लावा बा, म्हणून आपली कोणतीही पराठी पहा तुम्ही, उत्तर दक्षिणच लावा नाही.
यस, हा, अच्छा अच्छा अच्छा.
हं.
मंडळी आता यांनी जो विषय काढला भाऊनी की उत्तर दक्षिण लागवड का करतात बुवा हे, कारण यांचं क्षेत्र असं लांब आहे पण अशी लावण केली आहे कारण या सूर्यप्रकाश जो आहे ना मंडळी, जसं आता आतापर्यंत ठीक होता पण आता दक्षिणायन सूर्याचं पुढे चालू होतील आणि सूर्य या बाजूला असा इकडून आग्नेय दिशेकडून निघतील आणि इकडे नैऋत्य दिशेला जातील. त्यामुळे काय होतं की समजा हे आता झाड आहे मंडळी, या या झाडाला बघा सकाळी सूर्य निघाल्यानंतर इकडून सूर्यप्रकाश भेटते पूर्ण बाजूला, त्याच्यानंतर दुपारी असा मिळतो आणि जाताना हा असा मिळतो. आणि हे जर लागवड आपली अशी असती तर एक साईड सूर्यप्रकाश असा इकडून असा जाताना असा, परंतु हे बाजू आहे ना थोडी सावलीत राहिली असती.
हं.
त्याच्यामुळं आणि भाऊ बारकाईनं माझे व्हिडिओ बघत राहतात, ऐकत राहते, पाहत राहते आणि खरोखर
हो. आपली सोयाबीन बघा, तुरी बघा, सोयाबीन म्हणजे कपाशी बघा, अशीच लावण आहे.
हां हां अच्छा, बढिया बढिया.
हो.
तर मंडळी हा एक चांगला पॉईंट जो आहे, चांगला मुद्दा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेला आहे की कप लागवड करताना पूर्व पश्चिम न करता उत्तर दक्षिण जर केली तर सूर्यप्रकाश हा जास्त मिळून आपलं उत्पादन वाढीमध्येच आपल्याला त्याचं मदत होते.
हं.
दुसरी एक गोष्ट म्हणजे लागवडीच्या अंतराचं आपलं चालू होतं की एकदम म्हणजे जवळ लावून काही फायदा नाही. जास्त जवळ जर आपण लागवड केली तर काय होतं की पिकाचा दाटोडा होतो, बोंड सडतात, बोंड गळतात. हे बघा आता इथे साडेचार बाय दीड दोन फुटावर जे इथे लावण आहे त्याच्यामुळं हे पुन्हा एकदा दाखव दादा. हे बघा बुडापासून एकदम असे बुडापासून पूर्ण असे बोंड लदबदलेले आहे, याच्यात तेवढी गळ पण झालेली नाही आहे. नाहीतर हेच जर अंतर एकदम जवळ असतं तर कुठंतरी माल याचा गळला असता. तर खूप छान भाऊ तुमची शेती आहे आणि खूप बरं वाटलं तुमची शेती बघून.
हो.
बऱ्याच दिवसानंतर तुमच्या शेतात येण्याचा योग आला आणि मन अगदी प्रसन्न झालं. असे मोठे मोठे बोंड आणि भरपूर असे बोंड तुमच्या कपाशीला लागलेले आहे. खूप मस्त कपाशी तुमची फुललेली आहे. परमेश्वराच्या कृपेने तुम्हाला खूप चांगलं उत्पादन हो आणि अजून अजून शेतीमध्ये तुमची चांगली प्रगती हो. आज नवरात्राचा तिसरा दिवस आहे मंडळी. आई अंबिकेच्या चरणी, दुर्गा मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो की आमच्या सचिन भाऊला भरघोस असं उत्पादन हो आणि खूप चांगली त्याची भरभराट हो. आणि मंडळी थांबतो, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.